नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र नरभवर, युवा संवाद चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा जो विषय आहे की मुलांच्या शाळेच्या फी संदर्भात अनेक पालकांना ह्या समस्येला सामोरे जावं लागतं. खाजगी शाळा ह्या मुलांना फीसचा तगादा लावतात, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतात, त्यांच्यावर मानसिक दबाव आणतात आणि बऱ्याच वेळेस या शाळा त्यांना बसू देत नाही किंवा त्यांना घरात परीक्षेला अटेंड करू देत नाही, घरातनं त्या शाळेतनं हाकलून लावतात किंवा पालकांना सारखा फोन करून तगादा लावतात. तर अशा वेळेस काय करावं? आता शासनाच्या नवीन धोरणाप्रमाणे अनेक शाळा ह्या नव्याने खाजगीकरण झाल्यामुळे नव्याने सुरुवात झाल्या आहेत आणि यांनी हे सगळं फीज जे आकारणी होते या फी आकारणीमुळे अनेक पालक त्रस्त झालेले आहेत. तर हा विषय थोडासा गंभीर आहे आणि हा समजून घेणं फार गरजेचं आहे. तर आर्टिकल 21A प्रमाणे प्रत्येक मुलाचा शिक्षण हा फंडामेंटल अधिकार आहे त्याचा, आणि त्याच्यामुळे त्याला शिक्षण घेण्यापासून कुठलीही संस्था किंवा कुठलाही व्यक्ती या देशातला अडवू शकत नाही. राईट टू एज्युकेशन जो कायदा अस्तित्वात आला आहे, या राईट टू एज्युकेशन कायद्याचा अंतर्गत 6 ते 14 वर्षाचा वयोगटातील म्हणजे साधारणपणे 8वीपर्यंतच्या मुलांना तुम्ही कुठल्याही कारणाने शिक्षण देण्याचं नाकारू शकत नाही. जर तसं केलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकतो. राईट टू एज्युकेशन या कायद्याअंतर्गत ज्या प्रायव्हेट शाळा आणि संस्था आहेत या शाळांनी जर मुलांना जर त्याचा छळ केला, जर त्याला त्रास दिला, जर त्याच्यावर मानसिक दडपण आणलं तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. प्रायव्हेट स्कूल जे आहेत यांच्या फी संदर्भात सेक्शन 2B प्रमाणे या राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टमध्ये फी किती असावी याच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटने गॅजेट प्रसिद्ध करून त्यांची फी फिक्स केलेली आहे. तसेच सेक्शन 16(4 प्रमाणे जो आहे चाइल्ड हा जो आहे याला कुठल्याही फीचा कारणावरनं त्याने फी भरली नाही किंवा त्याने वेळेत त्याच्या पालकांनी फी भरली नाही म्हणून त्याला तुम्ही टॉर्चर करू शकत नाही, त्याला बाहेर काढू शकत नाही, त्याचं नाव याच्यावरनं काढू शकत नाही. तर 16(4 जो आहे हा सेक्शन अत्यंत इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर सेक्शन 17 जो आहे की तो तुम्ही त्याने फी भरली नाही किंवा त्याच्या पालकांनी फी भरली नाही म्हणजे मुलावर तुम्ही त्याला शारीरिक शिक्षा किंवा फिजिकल हॅरॅसमेंट किंवा मेंटल हॅरॅसमेंट ही करता येणार नाही. तर ह्या कायद्याअंतर्गत त्याच्यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत. पण समजा अशा काही संस्था किंवा अशा ज्या काही लोकं जर हे असं कृत्य सातत्याने करत असतील आणि या कायद्याचा अनादर होत असेल तर मात्र तुम्हाला एज्युकेशन ऑफिसर जो आहे, त्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर जो आहे, शिक्षण अधिकारी, याच्याकडे त्या शाळेची तक्रार करता येऊ शकते. जर त्यांनी नाही ऐकलं तर तुम्हाला डायरेक्टर ऑफ पब्लिक जो आहे एज्युकेशनचं, यांच्याकडे तुम्हाला तक्रार करता येतं. मॉनिटरी बॉडी जी आहे यांच्याकडे तक्रार करता येते. State commission of child protection आहे यांच्याकडे तक्रार करता येते. आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने अनेक वेळा अशा प्रायव्हेट संस्थांसाठी काही गाईडलाईन्स आणि नियमावली तयार केली आहे. जर एखाद्या पालकाने जर फि भरली नाही तर त्याच्या मुलाचं शिक्षणाचं वर्ष बर्बाद होईल अशा पद्धतीची कुठलीही कारवाई त्या शैक्षणिक संस्थांनी करू नये असा नियम सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने बऱ्याच केसेसमध्ये घालून दिलेला आहे. त्याचबरोबर दिल्ली हायकोर्टाने आता एक सांगितलं आहे की जर तो त्याने फि भरली नसेल तर त्याचा ते वर्ष कंप्लीट होईपर्यंत त्या व्यक्तीने त्या मुलाला किंवा त्या परीक्षेला तो मुकेल अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य या शैक्षणिक संस्थांनी करायचं नाही आहे. तसेच जर तुम्हाला फी त्यांच्याकडनं वसूल करायची असेल तर तुम्ही त्यांना सफिशियंट टाईम देणं अत्यंत आवश्यक आहे. तो नोटीस पिरियड संपल्यानंतरच तुम्ही त्या याच्यावर कारवाई करू शकता. पण त्याचा आत जर नोटीस न देता जर अशी काही कारवाई होत असेल, पालकांना त्रास दिला जात असेल, मुलांचा छळ होत असेल, त्याला एज्युकेशनपासून थांबवत असाल तर मात्र अशा शैक्षणिक संस्थांवर कठीण आणि कठोर कारवाई करण्याचा हक्क हा शिक्षण विभागाकडे आहे. आणि आपण त्या शिक्षण विभागाचा जो अधिकारी त्याच्याकडे जर आपण लिखित स्वरूपात तक्रार दिली तर त्याची सुनावणी होऊन अशा शाळांना चा रजिस्ट्रेशनसुद्धा रद्द करता येण्याची तरतूद या शिक्षण हक्क कायद्यामध्ये आहे. धन्यवाद.